घड्याळाच्या काट्यावर धावणाऱ्या मुंबईकरांना अधिक वेगवान प्रवास करता यावा याकरता mumbai भूमिगत मेट्रोचा तिसरा टप्पा हा लवकरच खुला होणार आहे. तेहतीस पूर्णांक पाच किलोमीटर लांबीच्या तब्बल सव्वीस स्थानकं असणाऱ्या भूमिगत मेट्रोचा शुभारंभ लवकरच होणार आहे आणि ही सगळी स्थानकं अद्ययावत प्रणालीनं संपूर्णपणे तयार झालेली आहेत. जे व्ही एल आर पासून कफ परेड पर्यंतचा तुमचा प्रवास हा एका तासापेक्षा कमी वेळामध्ये होणार आहे आणि या प्रवासासाठी तुम्ही ज्या मेट्रो स्थानकांचा वापर करणार आहात त्यापैकीच एक असणार आहे कालबादेवी स्थानक. त्या ठिकाणी आपण सध्या उपस्थित आहोत. या मेट्रो स्थानकात ज्या वेळेला मेट्रो येईल त्याच वेळेला हे दरवाजे खुले होणार आहेत. जे व्ही एल आर पासून सुरू होणारा हा प्रवास seepz अंधेरी असा करत मरोळ नाक्यापर्यंत येईल. मरोळ नाक्याला तुम्ही जर इथे पाहाल तर ब्लू लाईन सुद्धा जोडलेली आपल्याला पाहायला मिळते. याचाच अर्थ असा की पहिली मेट्रो जी आहे अंधेरी ते घाटकोपर याला हा मरोळ नाका जंक्शन पॉइंट असणार आहे. त्यानंतर टर्मिनल वन, टर्मिनल टू असा प्रवास करत थेट दादर सांत आणि पुढे सिद्धिविनायक पर्यंतचा तुमचा प्रवास हा असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या स्थानकांना तब्बल तीन एक्झिट देण्यात आलेले आहेत. ही सर्व रेल्वे मेट्रो स्थानकं ही रेल्वे स्टेशनच्या जवळ आहेत, त्यामुळं पर्यायी व्यवस्थेचा वापर सुद्धा तुम्हाला करता येईल. सगळ्या ठिकाणी वेगवेगळे एस्केलेटर्स आहेत. दिव्यांगांसाठी विशेष उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. महिलांसाठी विशेष बोगी सुद्धा आहे आणि म्हणूनच या प्रवासादरम्यान तुम्हाला वेळेची बचत करता येणार आहे. प्रत्येकी पाच मिनिटानंतर एक मेट्रो इतकी चांगली वारंवारिता या मेट्रो सेवेची असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा प्रवास तुमच्या खिशाला परवडणारा असणार आहे का? तर हो, नक्कीच हा प्रवास तुम्हाला परवडणारा असणार आहे, कारण कमीत कमी भाडे हे दहा रुपये आहे तर जास्तीत जास्त भाडे हे सत्तर ते शंभर रुपयापर्यंत जाऊ शकतं. या सगळ्या मेट्रो स्थानकांमध्ये तुम्हाला तीन एक्झिट पाहायला मिळतात. समोर आपण बघतायत ए वन, बी वन आणि बी टू हे तीन एक्झिट तुम्हाला पाहायला मिळतात. त्याच्या आजूबाजूला असणारे साधारणपणे कोणकोणते महत्त्वाची ठिकाणं आहेत जिथे तुम्ही जाऊ शकतात याबद्दलची माहिती आहे. या संपूर्ण मेट्रो स्टेशनचं फायर ऑडिट सुद्धा करण्यात आलेलं आहे. ज्याही वेळेला काही महत्त्वाचे प्रसंग असतील त्यावेळेला अनाउन्सिंग सिस्टीम इथं बसवण्यात आलेली आहे. मुंबईची प्रदूषण एकूण जी पातळी वाढलेली आहे त्याकरता सुद्धा हे मेट्रो प्रकल्प महत्त्वाचे आहेत. कफ परेड पासून आचार्य अत्रे चौकापर्यंत हा तब्बल प्रवास जो आहे हा मुंबईच्या मध्यवर्ती भागांना दक्षिण मुंबईशी जोडणारा प्रवास असणार आहे. त्यामुळं सव्वीस स्थानकं त्यातनं सुरू होणारा हा गारेगार प्रवास वेळेची बचत करणारा आहे आणि अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करत आधुनिकतेची कास धरणारा भूमिगत मेट्रोचा बहुप्रतीक्षित हा प्रकल्प लवकरच मुंबईकरांसाठी खुला होणार आहे. मेट्रोच्या इतर मार्गिकांना सुद्धा हा संपूर्ण मेट्रोचा नवीन टप्पा हा जोडलेला आहे. त्यामुळंच मुंबईकरांना वेगवान प्रवास करताना पर्यावरण संवर्धन करणं, वेळेची बचत करणं सुद्धा साध्य होणार आहे. व्हिडिओ न्यूज प्रवीण शेट्टीसह susmita bhadane Patil, news eighteen Lokmat, Mumbai.